खरं तर मी सर्व कणकवली शहरवासियांचं, मतदारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण आम्ही जो एक नारा दिला होता, भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचारमुक्त कणकवली, यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेचा मिळाला. कारण एवढी जी मतदानाची जी आकडेवारी आहे ही जवळजवळ 70 ते 80% मतदान हे पूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि ज्यावेळी सत्ता परिवर्तन होतं त्यावेळी अशा पद्धतीनं लोक मतदानासाठी बाहेर पडतात आणि आपल्या पवित्र मतदानाचा हक्क त्या ठिकाणी बजावत आहेत. आणि म्हणून जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, जो जनाधार मिळाला, त्या पद्धतीनं लोकांनी त्या ठिकाणी भरभरून प्रेम दिलं, विश्वास दिला आणि एक आशीर्वाद दिला. आणि म्हणूनच कुठंतरी अशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि म्हणून मी शहरवासियांना सत्ता परिवर्तनासाठी आम्ही जी शहर विकास आघाडीने जी साथ घातली त्या आव्हानाला जनतेचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि परिवर्तन हे अटळ आहे. येणाऱ्या निवडणुकीचा ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी या शहरामध्ये शहर विकास आघाडीची सत्ता या शहरामध्ये येईल. सगळेच्या सगळे 17च्या 17 नगरसेवक हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार मी स्वतः संदेश पारकर हे सुद्धा कणकवलीच्या जनतेच्या विश्वासावर, प्रेमावर आणि आशीर्वादावर मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील. खरं तर कणकवली एक सुसंस्कृत शहर आहे, एक स्वाभिमानी शहर आहे आणि या शहराचं फार मोठं महत्त्व हे या शहरातच नव्हे, जिल्ह्यातच नव्हे, तर हे महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून कणकवलीचा निकाल नेमका काय आहे याबाबतची उत्सुकता ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी लागून राहिलेली आहे. आणि म्हणून कणकवलीतला मतदार याचा प्रत्येक मताचा किंमत 10,000 रुपये, 15,000 रुपये असं ठरवून सुद्धा मतदार त्या ठिकाणी विकला गेला नाही. आणि म्हणून मतदार विकला जात नाही, कुठंतरी सत्तेमध्ये परिवर्तन होतं आहे. पराभवाची चाहूल लागल्यानंतर त्यांनी थेट संदेश पारकरांवर आरोप करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि ते सुद्धा खोटे नाटे आरोप याबाबत सुद्धा मी त्यांना आव्हान दिलं आणि त्यांनी त्या जर ते आरोप खरे असतील तर त्यांनी सिद्ध करावे अशा प्रकारची सुद्धा मी भूमिका घेतली. जर ते सिद्ध करत असतील तर मी माझा नगराध्यक्षपदी जो भरलेला उमेदवारी अर्ज आहे हा मागे घेतो, अन्यथा त्यांनी पालकमंत्री म्हणून राजीनामा द्यावा, ही सुद्धा भूमिका मी जाहीरपणानं त्या ठिकाणी त्यांना मांडली. पण त्यांना त्या ठिकाणी फक्त पराभवाची चाहूल दिसल्यामुळे संदेश पारकरांवर त्या ठिकाणी खोटे नाटे आरोप करणे, कारण अनेक अनेक वेळा संदेश पारकरांना विकत घेण्याचा त्यांचा प्रयत्न झाला, पण संदेश पारकर हा स्वाभिमानी असल्यामुळे कधीही त्या ठिकाणी विकला गेलेला नाही. आणि म्हणून आज कुठंतरी जनतेमध्ये अशा प्रकारच्या अफवा पसरवण्याचा, कुठेतरी खोटे नाटे आरोप करायचे आणि संदेश पारकरला बदनाम करून त्या ठिकाणी आपल्याला मतं मिळवता येतील का, हा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी होता. आणि लोकांनी त्याला या सगळ्या प्रचाराला, अपप्रचाराला लोक त्या ठिकाणी बळी पडलेले नाही. लोकांनी भरभरून आणि उत्स्फूर्त असं मतदान या 2 तारीखला आजच्या दिवशी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जो काय जनतेचा कौल आहे हा कौल त्या ठिकाणी आम्ही स्वीकारू. आणि मला विश्वास आहे कणकवलीकरांवर, मतदारांवर की नक्कीच त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन होईल आणि शहर विकास आघाडीचा गुलाल आम्ही निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी उधळू.